आरपीएफ म्हणजेच रेल्वे संरक्षण दलातील भरती आता दरवर्षी एसएससी म्हणजे कर्मचारी निवड आयोगाद्वारे केली जाईल, अशी घोषणा रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी केली आहे. गुजरातमधील वलसाड इथं आरपीएफच्या 41व्या स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. आरपीएफ कर्मचाऱ्यांना लवकरच VHF संचांनी सुसज्ज केलं जाईल आणि त्यांच्या कार्यक्षमतेत वाढ करण्यासाठी त्यांना अत्याधुनिक डिजिटल आणि ड्रोन प्रशिक्षण दिलं जाईल, असं त्यांनी सांगितलं. प्रवाशांच्या वाढत्या मागण्या पूर्ण करण्यासाठी भारतीय रेल्वे येत्या दिवाळी आणि छठ पूजेसाठी 12,000 विशेष गाड्या चालवणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली. गेल्या 11 वर्षात 35,000 किलोमीटर नवीन रेल्वे मार्गिका बांधण्यात आल्या आहेत. तसंच रेल्वे विद्युतीकरणाचं 99% काम पूर्ण झालं आहे, असं सांगत वैष्णव यांनी भारतीय रेल्वेच्या परिवर्तनीय प्रगतीवर प्रकाश टाकला. सरकारचा रेल्वे स्थानक पुनर्विकास कार्यक्रमही वेगानं सुरू आहे. 7,300हून अधिक रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास प्रस्तावित आहे. त्यापैकी 110 आधीच पूर्ण झाली आहेत, असं वैष्णव यांनी सांगितलं. यावेळी मंत्र्यांनी आरपीएफ संचलनाची पाहणी केली आणि उत्कृष्ट सेवेसाठी 40 कर्मचाऱ्यांना पुरस्कार प्रदान केले.